नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि सेविका विशेष आपण जी संपूर्ण मराठी व्याकरणाची सिरीज सुरू केलेली आहे त्याचा हा भाग 16 आहे, ज्यामध्ये आपण मित्रांनो 100 पेक्षा जास्त जे काही समुहदर्शक शब्द आहेत ते अभ्यासणार आहोत. ओके, आणि त्याच्यावरती सराव सुद्धा करणार आहे याच लेक्चरमध्ये. म्हणून सर्वांनी काय करायचं आहे, व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा कुठल्याच प्रकार टाइमपास न करता पहिला प्रश्न तुमच्याजवळ ठेवतो. बघा आता बघा आंब्यांच्या समूहाला आपण काय म्हणत असतो, तर बघा एक आंबा असला तर आपण त्याला आंबाच म्हणतो. ओके, परंतु भरपूर स्वरूपामध्ये आपल्याला आंबे जर असतील तर त्याला काय म्हणतात, तर बघा आंब्यांची असते आढी किंवा अढी. लक्षात ठेवा, आंब्यांची काय असते, आढी किंवा अढी असते. त्यानंतर बघा आंब्याच्या झाडांची काय असते, तर राई असते. ओके, बघा आढी सुद्धा होते आणि अढी सुद्धा होते. आंब्याच्या झाडांची काय तर राई. आदिवासींचा असतो समूह, लक्षात ठेवा आदिवासींच्या समूहाला काय म्हणतात, तर आदिवासींचा समूह. तर बघा उतारूंची काय असते, झुंड किंवा झुंबड असते. उपकरणांचा काय असतो, तर संच असतो. बऱ्याचदा विचारतात मित्रांनो की बघा असं विचारतील आंब्यांची अडी तर ऊसाची काय, आंब्यांची अडी तर ऊसाची काय. तर मित्रांनो तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की ऊसाची काय असते, मोळी असते. ओके, बघा आता ऊसाची मोळी. त्यानंतर बघा कडब्याची असते पेंढी, कडब्याची काय असते, पेंढी असते. तसे बघा करवंदीची काय असते, तर जाडी असते. कवितांचा असतो संग्रह. काजूंची असते गाथन. ओके, काजूंची बघा तलाठी परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारण्यात आलं, काजूंची काय तर गाथन असते. ओके, काजूंच्या समूहाला आपण काय म्हणतो, तर गाथन. त्यानंतर बघा कार्यकर्त्यांची संघटना असते. कलिंगडांचा ढीग किंवा डोंगर असतो. यानंतर बघा किल्ल्यांचा काय असतो, तर जुडगा. बघा याला स्टार मार्क करा, बऱ्याचदा विचारतात किल्ल्यांचा काय, जुडगा. ओके, किल्ल्यांचा जुडगा. ओके, बघा हा जो किल्ला आहे हा काय आहे की, ओके आपल्या चाव्यांचा, ओके जुडगा. तर बघा केळीचा काय तर घड, केळ्यांचा काय तर लोंगर. बघा केळ्यांचा काय असतो, लोंगर असतो. तसेच बघा केसांचा असतो झुपका, केसांचा असतो पुंचका. बघा झुपका सुद्धा असतो आणि पुंचका सुद्धा असतो, लक्षात ठेवायचा आहे. तर बघा केसांची काय असते, तर बट सुद्धा असते, केसांची बट. यानंतर बघा खाटिकांची काय असते, चाळ असते. खारकांचा काय असतो, तर ढीग असतो. खेचरांचे काय असते, तर टोळके असते. बघा खेचरांचे काय असते मित्रांनो, टोळके. यानंतर बघा खेळाडूंचा काय असतो, तर संघ असतो. गवताची असते पेंडी किंवा गंजी, गव्हाची असते ओंबी.
गुरांचा किंवा गाई गुरांची असते खिल्लार. तर बघा गुलाबांचा काय असतो तर ताटवा असतो. ओके, बऱ्याचदा विचारतात गुलाबांचा ताटवा, गुरांचा गाई गुरांचे खिल्लार. ओके, आता यानंतर बघा ग्रंथप्रेमींचे काय असते तर साहित्य संमेलन. ओके, ग्रंथप्रेमींच्या समूहाला काय म्हणतात? साहित्य संमेलन. तर घरांची काय असते? चाळ किंवा आडी असते. घोड्यांची काय असते तर तुकडी असते. ओके, यानंतर बघा जहाजांचा काय असतो तर काफिला असतो, जहाजांचा काफिला. ढगांचे काय असते? घनमंडल असते. ओके, ढगांचे काय असते मित्रांनो? घनमंडल. त्यानंतर बघा तारकांचा पुंज असतो. तर बघा ताऱ्यांची काय असते तर आकाशगंगा असते. आकाशगंगा कशांची असते मित्रांनो? ताऱ्यांची. तर बघा दरोडेखोरांची काय असते तर टोळी असते. दुर्वाची काय असते तर जुडी असते. बऱ्याचदा विचारतात दुर्वाची काय तर जुडी. आता यानंतर बघा द्राक्षांचा काय असतो? घड किंवा घोस असतो. धान्याची असते रास, नाण्यांची असते चढत, नारळाची असते पेंड, नावांची असते यादी किंवा सूची, नोटांची असते पुंडके, पत्त्यांची असते माळ किंवा आरास. ओके, पत्त्यांची काय असते तर माळ किंवा आरास असते. पंत्यांची काय असते माळ किंवा आरास. तर बघा पक्ष्यांचा काय तर थवा. पक्ष्यांचा काय असतो मित्रांनो? थवा. पालेभाज्याची काय असते तर गड्डी असते. पोत्यांची काय असते तर थप्पी असते. प्रवाशांची काय असते तर झुंबड असते. प्रश्नपत्रिकेचा काय असतो तर संच असतो. बघा प्रश्नपत्रिकांचा काय असतो? संच. यानंतर बघा फळझाडांचे काय असते तर उपवन असते, स्टार मार्क करा. फळांचा काय असतो तर घोस असतो. फुलझाडांचा काय असतो तर ताटवा, नेहमी विचारतात फुलझाडांचा ताटवा. तसे बघा फुलांचा काय तर गुच्छ असतो, फुलझाडांचा ताटवा आणि फुलांचा गुच्छ. बांबूचे काय असते तर बेट असते. बालवीरांचे काय असते तर पथक असते. बालवीरांचे काय असते मित्रांनो? पथक. भक्तांची असते रांग किंवा लोंढा. ओके, भक्तांची काय असते? रांग किंवा लोंढा. आता यानंतर बघा भांड्यांची काय असते तर उतरंड असते. भाकरीची किंवा पोळ्यांची काय असते तर चवळ असते. ओके, चवळ लक्षात ठेवा, चळत सुद्धा असते, चवळ सुद्धा असते. आता यानंतर बघा भाजीची काय असते तर जुडी, भाजीची काय जुडी. भाताची असते लोंबी. ओके, भातांची लोंबी. मडक्यांची काय असते तर उतरंड असते. मडके बऱ्याचदा विचारतात, मडक्यांची काय असते? उतरंड असते. तर बघा मधमाशांचे काय असते तर मोहळ असते. मधमाशांचे काय असते मित्रांनो? मोहळ. यानंतर बघा महिलांचे असते मंडळ. ओके, माणसांचा असतो घोडका, माशांची असते गाथन, मुंग्यांची असते रांग, मुलांचा असतो घोडका. ओके, यानंतर बघा मेंढरांच्या समूहाला आपण काय म्हणतो तर कळप म्हणतो. लतावेळीचा असतो कुंज, याला स्टार मार्क करा, बऱ्याचदा विचारतात. लतावेलीचा किंवा लतावेळीचा काय असतो? कुंज. ओके, यानंतर बघा लमानांचा असतो तांडा किंवा उंटांचा काय असतो तर तांडा. लमान आणि उंट एकच आहे आणि त्यांचा काय असतो मित्रांनो? त्यांच्या समूहाला म्हणतात तांडा. तर बघा लाकडाची काय असते तर मोडी असते. ओके, लाकडाची काय असते? मोडी. आता यानंतर बघा लोकप्रतिनिधींची असते संसद. लोकप्रतिनिधींची काय असते? संसद. लोकांची असते गर्दी किंवा जमाव. ओके, वस्तूंचे काय असतात तर भांडार असते, वस्तूंचे असते भांडार. वह्या पुस्तकांचा काय असतो तर तो असतो गठ्ठा.
वाचकांचा काय असतो तर मेळावा असतो. ओके, आता यानंतर बघा वाद्यांचा, वाद्यांचा काय असतो तर रुंद असतो. तसे बघा वानरांची किंवा माकडांची काय असते तर टोळी असते. ओके, यानंतर बघा वारकऱ्यांची काय असते तर दिंडी असते. वाळूचा काय असतो तर ढीग असतो. वाळूंचा काय असतो मित्रांनो ढीग. ओके, आता यानंतर बघा विचारवंतांची, विचारवंतांची काय भरते तर परिषद भरते. ओके, लक्षात ठेवा, विचारवंतांची परिषद, जिथं सर्वात बघा विचारवंतांचा जो समूह असतो त्याला काय म्हणतात तर परिषद म्हणतात. ओके, आणि बघा विटांचा काय असतो तर ढिगारा असतो. ओके, यानंतर बघा विद्यार्थ्यांचा काय असतो तर गट असतो. विमानांचा असतो ताफा, वेलींचा असतो ताटवा किंवा कुंज. ओके, तसे बघा संतांची काय असते तर मांदियाळी. ओके, संतांची मांदियाळी. ओके, साधूंचा काय असतो जथ्था असतो, जथ्था. तसे बघा सैनिकांची काय असते तर पलटण किंवा तुकडी असते. ओके, यानंतर बघा हत्तीचा, हत्तीचा काय असतो तर कळप असतो. हरणांचा काय असतो तर कळप असतो. ओके, आता मित्रांनो मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचे तुम्हाला अचूक असे उत्तर द्यायचे जे की परीक्षेत आलेले आहेत, म्हणून कोणी व्हिडिओला स्किप न करता आता उत्तर द्यायचे. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनीच उत्तर द्यायचे, उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही. ओके, वेळ भरपूर आहे आपल्याकडे, आता सर्वांनी उत्तर द्या. पहिलाच प्रश्न तुमच्या समोर ठेवतो की सकाळ झाली की पक्ष्यांचा आकाशात काय दिसू लागतो? कळप, गट, पुंजका की थवा? सांगा, एकचं उत्तर काय असेल सांगा. पक्ष्यांचा काय, सकाळ झाली की पक्ष्यांचा आपल्याला काय दिसून लागतो? कळप, गट, पुंजका की थवा? डी म्हणताय. आणखी सर्वात फास्ट आणि अचूक उत्तर दिलं सचिन सरांनी, त्यानंतर नितीन सर, त्यानंतर पवार मॅडम. ओके, अचूक उत्तर दिलं आपण, काय तर थवा. बघा सकाळ झाली की पक्ष्यांचा थवा आकाशात दिसू लागतो. अगदी बरोबर Deepak sir, Nisha ma'am, okay Gorakh sir, अगदी बरोबर. आता यानंतर बघा पूर्वी घराघरात मडक्यांची काय असे सांगा? रास, उतरंड, थप्पी की अडी? बघा मडक्यांची काय असते सांगा, फास्ट एकदम. पूर्वी घराघरात मडक्यांची काय असे? रास, उतरंड, थप्पी की अडी? ओके, बी म्हणताय उतरंड. आणखी बघा मडक्यांची उतरंड असते का, का अडी असते, का थप्पी असते, काय असते सांगा फास्ट एकदम अचूक. बघा 15-16 प्रश्न हे आणलेले आहे, काही बाळासाहेबांच्या पुस्तकातील तुम्हाला प्रश्न विचारतो. ओके, बघा या प्रश्नाचं तुम्हाला अचूक असं उत्तर द्यायचं आहे, तोपर्यंत मी काय करतो बाळासाहेबांच्या पुस्तकातील काही प्रश्न ते सुद्धा तुम्हाला विचारतो. ओके, बघा काय असते उतरंड. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मडक्यांची उतरंड दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे, जबरदस्त. ओके, काय असते उतरंड. आता यानंतर बघा जंगलातील प्राणी रिकामी जागा करून राहतात. बघा प्राण्यांचा काय असतो सांगा? गट असतो, घोळका असतो, कळप असतो की जमाव असतो? काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर? सर्वांनी फास्ट उत्तर देण्याचा प्रयत्न करा. बघा जंगलातील प्राणी काय करून राहतात? गट, घोळका, कळप की जमाव? सी म्हणताय. काय असतो मित्रांनो? प्राण्यांचा कळप. ओके, आता यानंतर सांगा, दुकानात नारळांचा काय पडला होता? घोस पडला होता का, झुडगा पडला होता का, घड पडला होता का, ढीग पडला होता? सांगा नारळांचा काय? ओके, सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. कळप सर्वांनी अगदी अचूक उत्तर दिलेलं आहे. सर्वात फास्ट आणि अचूक उत्तर दिलं होतं निशा मॅम, त्यानंतर Deepak sir, Sachin sir, Sangeeta ma'am, Pawar ma'am, त्यानंतर बघा Nitin sir, Nisha ma'am, okay Deepak sir. Okay, सर्वांचं अगदी बरोबर आहे मागच्या प्रश्नांचं आणि या प्रश्नाचं सुद्धा. काय असतो मित्रांनो? नारळांचा ढीग असतो. ओके, ढीग. आता नंतर बघा वारुळाजवळ मुंग्यांची काय लागली होती सांगा. मुंग्यांची काय असते? रास असते, झुंबड असते, रांग असते की कळप असते? सांगा काय? क्वेश्चन नंबर 5 उत्तर काय? सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. बघा वारुळाजवळ मुंग्यांची काय लागली होती? रास, झुंबड, रांग, कळप. सी म्हणताय रांग, अगदी बरोबर. मुंग्यांची काय असते? रांग असते. ओके, आता यानंतर बघा गुच्छ. गुच्छ कशाचा असतो सांगा. गुच्छ कशाचा असतो? गवताचा, भाजीचा, दुर्वांचा की फुलांचा? कशाचा असतो सांगा फास्ट एकदम. गुच्छ कशाचा असतो? गवताचा गुच्छ असतो का, भाजीचा गुच्छ असतो का, दुर्वाचा गुच्छ असतो का, फुलांचा गुच्छ असतो? सांगा फास्ट एकदम. काय असेल मित्रांनो? डी, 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 अगदी बरोबर. काय असतो मित्रांनो? फुलवांचा. ओके, दुर्वांचं काय असते मित्रांनो? तर जोडी असते, दुर्वांची जोडी असते ना. आता यानंतर बघा भाजीचं काय असते? गड्डी असते, गवताचा भार असतो. आता यानंतर बघा चाफा. चाफ्याचा समान बघा, चाफ्यासाठी कोणता समुदर्शक शब्द वापराल? प्राण्यांचा, विमानांचा, माणसांचा की पक्ष्यांचा? पक्ष्यांचा काय असतो? थवा असतो. ओके, आता सांगा चाफा कोणाचा असतो? बी. जबरदस्त सचिन सर, अगदी बरोबर. चाफा कशाचा असतो मित्रांनो? विमानांचा असतो. ओके, आता यानंतर बघा सर्वांचं अगदी बरोबर आहे, जबरदस्त. आता या प्रश्नाचं उत्तर द्या 8 नंबरच्या. राई कशाची असते? नारळांची राई असते का, फुलांची राई असते का, केळ्यांची असते की आम्रवृक्षांची असते? राई कशाची असते सांगा. आमराई हा शब्द ऐकलेला असेल तर सांगा उत्तर, फास्ट उत्तर द्या. 8 नंबरचं काय? डी. ओके, पवार मॅडमनी सर्वात फास्ट आणि अचूक उत्तर दिलं, निशा मॅम, त्यानंतर दीपक सर. ओके, सर्वांनी अचूक उत्तर द्या. चुकलं तरी काही हरकत नाही, येत असेल आणि सिंपल जरी वाटत असेल तरी उत्तर द्या. काय तर डी. ओके, राई असते मित्रांनो आम्रवृक्षांची, आमराई. ओके, आता यानंतर बघा झुंबड. झुंबड कोणाची असते? उतारूंची असते, मुंग्यांची असते, पक्ष्यांची असते की गाड्यांची असते? झुंबड सांगा कशांची असते? झुंबड कशाची असते सांगा, फास्ट आणि अचूक उत्तर द्या.
जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी उत्तर द्या, फास्ट आणि अचूक. झुंबड कोणाची असते? उतारूंची असते, मुंग्यांची असते, पक्ष्यांची असते की गाड्यांची असते? बघा ए म्हणताय उतारूंची, उतारूंची झुंबड असते का? डी गाड्यांची झुंबड असते का? ए म्हणताय. बघा मग आता काय कशाची असते झुंबड? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या, अचूक असं उत्तर द्या सर्वांनी. बघा इथं कन्फ्यूज झाले तुम्ही, लक्षात ठेवा, उतारूंची असते झुंबड. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी उतारूंची उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. ओके, परंतु बघा एक दोन उत्तर डी आलं होतं त्याच्यामुळे मी तुम्हाला परत विचारलं, कन्फ्यूज होऊ नका. उत्तर आहे उतारूंची झुंबड. ओके, आता यानंतर बघा तुकडी, तुकडी कोणाची असते? वाहनांची असते का तुकडी, भाज्यांची असते का तुकडी, सैनिकांची असते का चोरांची असते? सांगा तुकडी कोणाची असते? सी म्हणताय सैनिकांची तुकडी. ओके, अगदी बरोबर, परफेक्ट. आता यानंतर बघा टोळी, टोळी कोणाची असते? मुंग्यांची टोळी असते का, पोलिसांची टोळी असते का, शिक्षकांची टोळी असते का चोरांची टोळी असते? सर्वांनी उत्तर द्या, टोळी कशाची असते? फास्ट आणि अचूक उत्तर द्या. डी म्हणताय चोरांची टोळी, अगदी बरोबर, परफेक्ट. ओके, चोरांची काय असते? टोळी. आता यानंतर बघा जसे लाकडाची मोडी तसा किल्ल्यांचा काय, किल्ल्यांचा काय? बघा हे जे किल्ले आहेत तर तो आपले बघा छत्रपती शिवरायांनी जे निर्माण केलेले आणि जिंकलेले ते किल्ले नव्हे. हे किल्ले म्हणजे काय तर बघा की, ओके, की चावी. सांगा किल्ल्यांचा काय? ताटवा, जुडगा, जुडी, गुच्छ. काय असेल किल्ल्यांचा काय? जुडगा. अगदी बरोबर, परफेक्ट, जबरदस्त कार्यक्रम केला गोरख सर आपण, जबरदस्त. काय तर बघा जुडगा, लाकडांची मोडी आणि किल्ल्यांचा काय असतो? जुडगा असतो. यानंतर बघा दिलेल्या समुदर्शक शब्दाशी न जुळणारा पर्याय निवडायचा आहे आपल्याला. मला सांगा ढीग कोणाकोणाचा ढीग असतो? विटांचा ढीग, दगडांचा ढीग, माणसांचा ढीग, कलिंगडाचा ढीग, कशा कशाचा ढीग असते सांगा फास्ट एकदम. आणि मित्रांनो कशाचा ढीग नसतो हे उत्तर आपल्याला द्यायचंय, उत्तर द्या. आणि मित्रांनो तो का बरं नसतो, मग त्याचा काय असतो समुदर्शक शब्द, तो सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. सी म्हणताय माणसांचा, मग माणसांचा काय असतो सांगा? माणसांची गर्दी असते. ओके, आता यानंतर बघा अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न, गटाशी न जुडणारा पर्याय निवडा. झुंड, थवा, जमाव, मोडी. सांगा कशामध्ये मित्रांनो आपण जुळत नाही? सांगा गटात न जुळणारा पर्याय निवडायचा आहे. झुंड, थवा, जमाव, मोडी.
सर्वांनी उत्तर द्या. गटात कोणता पर्याय जुडणारा नाही? अचूक असं उत्तर द्यायचंय. माणसाचा समूह, जमाव, अगदी बरोबर. माणसांचा काय असतो? समूह किंवा जमाव असतो. माणसांची गर्दी असते. बघा या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. बघा झुंड, थवा आणि जमाव हे सर्व मित्रांनो सजीवसाठी असते आणि मोळी काय असते तर निर्जीव वस्तूची असते, म्हणून मोळी काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ओके, आता यानंतर बघा 15, अधोरेखित शब्दाच्या जागी योग्य पर्याय निवडा. धान्याचा मोठा बाजारात काय लागला होता सांगा. ढीगच्या ऐवजी काही, धान्याचा मोठा काय साठा, संच, रास की चळत? काय असते धान्याचा? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. आता अचूक असं उत्तर द्यायचंय. धान्याची रास का साठा? सर्वांनी अचूक असं उत्तर द्या. ओके, धान्याचा काय रास, अगदी बरोबर. बघा धान्याची मोठी रास बाजारात लागलेली होती असं पाहिजे. ओके, बघा या प्रश्नाला एक काम करावं लागेल, मला चेक करावं लागेल. ओके, आयोगाने उत्तर काय दिलं, कारण की बघा धान्याचा मोठा साठा सुद्धा येते, कारण की बघा इथं धान्याचा आहे चा, इथं जर म्हटलं असतं धान्याची तर रासच आली असती, कारण की धान्याची काय असते? रास असते. धान्याचा आहे म्हणजे बघा पुल्लिंगी शब्द हुराला तर मग काय घ्यावं लागेल ते एकदा चेक करावं लागेल. तसं रास बरोबर आहे. ओके, एकदा मी कन्फर्म करून सांगेल तुम्हाला, किंवा तुम्ही स्वतःच कन्फर्म करा मी जर विसरलो तर. आता यानंतर बघा जसे गवताची गंजी तशी कशाची जुडी असते सांगा. केसांची जुडी असते का, पानांची जुडी असते का, फळांची असते की पालेभाजीची असते? सांगा कशाची जुडी असते? जसे गवताची गंजी तशी कशाची जुडी? फास्ट आणि अचूक उत्तर द्या. डी, पालेभाजीची काय असते तर जुडी असते. ओके, आता यानंतर बघा 17 नंबर, जशी प्रवाशांची झुंबड तशी माशांची काय? रास, जुडी, थप्पी की गाथन? माशांची काय? ओके, माशांची विचारलेलं आहे, सर्वांनी अचूक आणि फास्ट उत्तर द्यायचं आहे. सांगा माशांची काय? बघा माशांची काय? <clears throat> गाथन, अगदी बरोबर. काय तर मित्रांनो गाथन. प्रवाशांची असते झुंबड आणि माशांची काय असते? गाथन असते. ओके मित्रांनो, आता बाळासाहेबांच्या पुस्तकातील प्रश्न विचारतो. 15 प्रश्न आहेत, सर्वांनी अचूक आणि फास्ट उत्तर द्या. ऑप्शनची मला असं वाटते की तुम्हाला आवश्यकता भासणार नाही, कारण की आपण काय केलेलं आहे 2 ते 3 वेळा सराव केलेला आहे. आता बघा किल्ल्यांचा जुडगा असतो, केळ्यांचा काय असतो? केळ्यांचा काय असतो? केळ्यांचा काय असतो सांगा फास्ट एकदम सांगा. काय असतो? घोस असतो का, लोंगर असतो का, त्यानंतर बघा ढीग असतो का झुपका असतो? सांगा, ढीग का झुपका काय असतो सांगा. केळ्यांचा काय? केळ्यांचा लोंगर. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लोंगर उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. आता बघा गाथन कशाची असते सांगा. गाथन कशाची असते? बघा याला स्टार मार्क सुद्धा केलं होतं. सांगा गाथन कशाची असते सर्वांनी. घोस, लोंगर बरोबर आहे. घोस नाही, लोंगरच येईल ना. घोस कसं काय येईल? लोंगरच येईल, घोस नाही येणार, लोंगर. बघा केळ्यांचा असतो लोंगर. आता बघा गाथन कशाची असते? माशांची, आणखी काजूंची सुद्धा असते ना. बघा काजूंची आणि माशांची. ओके, या दोघांची काय असते? गाथन असते. आता यानंतर बघा मला एक सांगा, नाण्यांची काय असते? नाण्यांची, नाण्यांची आताच बघितलं होतं. सांगा नाण्यांची काय असते? नाण्यांची काय असते? फास्ट आणि अचूक उत्तर द्या. नाण्यांची काय असते? ऑप्शन देऊ का? बघा ऑप्शन देत आहे तुम्हाला. गाथन, लोंगर, चळत की जुडगा? चळत, अगदी बरोबर, चळत. ओके, नाण्यांची काय असते? चळत. ओके, अगदी बरोबर. आता यानंतर बघा गायींचा काय असतो? गाय, गाय आहे मित्रांनो, गायचा काय असतो सांगा. गायचा काय असतो? गायचा काय असतो? ताफा, कळप, जमाव की तांडा? कळप, अगदी बरोबर. काय मित्रांनो, गायचा असतो कळप, प्राण्यांचा असतो कळप. आता यानंतर बघा तुम्हाला प्रश्न विचारतो, आंब्यांची काय असते? आंब्याची, पहिल्याच नंबरचा प्रश्न होता आपला. आंब्याची काय असते? आंब्याची काय असते? आमराई नाही. ओके, आंब्याच्या वृक्षाची आमराई असते. ओके, आता याचा सांगा आंब्याचं काय असते? आंब्याची काय असते? बघा फक्त लिहिलं आहे आंब्याच्या झाडांची राई असते. बघा आंब्याची वेगळं आणि आंब्याच्या झाडांची वेगळं. आंब्याच्या झाडांची असते आमराई, लक्षात ठेवा, आंब्याच्या झाडाची असते राई, परंतु फक्त आंब्याची सांगा आंब्याची काय असते? बघा सर्वांनी अचूक असं उत्तर द्यायचं आहे. आंब्याची काय असते? अढी असते ना, अढी, अढी आहे ना, अढी. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अढी उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे, जबरदस्त. आता बघा तुम्हाला प्रश्न विचारत आहे मी, उंटांचा काय? उंटांचा, उंटांचा काय? उंटाचा काय? उंटांचा काय? फास्ट आणि अचूक उत्तर द्या. ताफा, झुंबड, तांडा, कळप. काय असेल? ताफा, झुंबड, तांडा, कळप. काय आहे? तांडा. उंटांचा काय असतो? तांडा. ओके, आता यानंतर बघा फुलझाडांचा काय असतो? फुलझाडांचा, फुलझाडांचा काय असतो? फुलझाडांचा फुलझाडांचा काय? फुलझाडांचा काय सांगा. ऑप्शन देतो, गुच्छ, घोस, बगीचा, ताटवा. चुकलेले आहे. गुच्छवाले चुकले, पवार मॅडम चुकले. फुलांचा गुच्छ बघा, फुलांचा बघा, फुलाच्या झाडामधून जर फुल वेगळे केलं तर त्याला आपण फुल म्हणतो आणि या फुलांपासून काय काय तयार होते तर गुच्छ होते. ओके, पण मित्रांनो झाडाला फुलं लागलेले आहेत आणि ते झाडच आहेत फुलांचे, तर त्यांचा काय असतो सांगा? ताटवा. अगदी बरोबर, परफेक्ट. काय असतो? ताटवा. फुलझाडांचा असतो ताटवा. कन्फ्यूज होऊ नका, हातचे मार्क गमवू नका. ओके, आता यानंतर बघा, खालील शब्द समूह अचूक शब्दाने पूर्ण करा. बघा, माणसांचा जमाव, सैनिकांचे काय तर तुकडी, पथक, पलटण, हे माहिती आहे सर्वांना. आता बघा, हत्तीचा काय असतो सांगा. हत्ती, हत्तीचा काय असतो बघा, हत्तीचा काय असतो बघा, हत्तीचा काय असतो सर्वांनी सांगा. ऑप्शन देऊ का? ऑप्शन आहे थवा, कळप, लोंगर की झुंड. काय असते? बघा, ऑप्शन आहे थवा, कळप, लोंगर, झुंड. हत्तीचा असतो कळप. अगदी बरोबर, परफेक्ट. काय असतो उज्ज्वला मॅम? कळप. अगदी बरोबर. आता यानंतर बघा, माणसे, माणसांची काय असते? माणसांची काय असते सांगा. माणसांची काय असते? माणसांची काय असते? गर्दी. ओके, काय असते? गर्दी. अगदी बरोबर, परफेक्ट. आता यानंतर बघा, झुंड नाही, हत्तींचा झुंड नसतो बरं, हत्तींचा काय असतो? कळप असतो. ओके, माणसाची असते गर्दी. आता बघा, नाण्यांची काय असते? नाण्यांची झालं आपलं चळक. ओके, नाण्यांचं विचारलं तुम्हाला, फुलझाडांचा ताटवा विचारलं, काजूंची गाथन विचारली. ओके, आता शेवटचा प्रश्न, सर्वांनी उत्तर द्या. 12चे 12 विद्यार्थी बघा, जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी सांगा, दुर्वाची काय? दुर्वाची काय? दुर्वाची काय? सर्वात फास्ट आणि अचूक उत्तर कोण देईल बघूया, विदाउट ऑप्शन. ओके, दुर्वाची काय? दुर्वाची काय? जुडी. कांचन मॅमनी सर्वात फास्ट आणि अचूक उत्तर दिलं, त्यानंतर निशा मॅम, त्यानंतर पवार मॅम. अगदी बरोबर. काय असते मित्रांनो? दुर्वाची असते जुडी. ओके, जुडी. बघा मित्रांनो, समूहदर्शक शब्दावरती आपण चांगल्या प्रकारे सराव केलेला आहे. फक्त आशा आहे आणि अपेक्षा आहे, दोन्ही गोष्टी. आशा आणि अपेक्षा अशी करतो की परीक्षेमध्ये जेवढे प्रश्न आले त्या सर्वांचे उत्तर तुम्ही अचूक द्यायला हवे. ओके, कारण की आपण डबलची तयारी करून घेतली. परीक्षेची ज्या दिवशी तारीख येईल त्याच्या 2 ते 3 दिवसा अगोदर आपण संपूर्ण मराठी व्याकरणावरती काय करणार आहे माहिती आहे का? ओके, एक प्रॅक्टिस करून घेणार आहे, काय हरकत नाही पवार मॅडम.
बाय मिस्टेक इथं चुकलं काही हरकत नाही, तिथं चुकायला नको. इथं तुम्ही भरपूर चुका करा, मी सुद्धा चुकतो, त्यात काही हरकत नाही, फक्त परीक्षेत चुकायचं नाही, दोन वेळा विचार करून उत्तर द्यायचं. तर मित्रांनो बघा, मग आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एवढेच. सर्वांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आपल्या लेक्चरला हजर राहिले. ओके, फक्त एक अपेक्षा आहे, आशा आहे की तुम्ही पेपरमध्ये चांगल्या प्रकारे पेपर सॉल्व्ह कराल आणि आपल्या चॅनलची व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर कराल. ओके, शेअरच नाही कराल तर व्हिडिओला पाहिल्यानंतर लाईकसुद्धा कराल. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच. हो, पुन्हा रिव्हिजन करणार, तुम्ही सुद्धा करा. ओके, तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. धन्यवाद.